घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Physium furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.
Bharat Gogawale यांनी जाहीर माफी मागितल्याशिवाय जिल्ह्यातील महायुतीबाबत कोणतीही चर्चा होणार नाही: प्रभाकर सावंत. राणे साहेबांच्या नेतृत्वात निवडणूक लढवून जिंकलेले मंत्री आणि आमदार यांच्यासमोर वक्तव्य करण्याचे धारिष्ट अत्यंत क्लेशदायक. भारतीय जनता पार्टीचे खासदार नारायणराव राणे हे भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते आहेत. ते आमचे आदरस्थान आहेत. त्यांच्याबद्दल मंत्री भरत गोगावले यांनी जाहीर सभेत केलेले वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आहे. राणे साहेबांचा राजकीय इतिहास व त्यांच्या कार्यशैलीबद्दल केवळ आमच्या पक्षातीलच नव्हे तर विरोधी पक्षातील अनेक नेत्यांनी त्यांचे जाहीरपणे कौतुक केलेले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीपद हे स्वतःच्या कर्तृत्वावर व लोकांच्या विश्वास व प्रेमावर मिळवलेले आहे. नारायणराव राणे हे जनतेने निवडून दिलेले खासदार आहेत. चार दशकाहून अधिक काळ जनतेची सेवा करणाऱ्या, महाराष्ट्राच्या व देशाच्या मंत्रिमंडळात विविध जबाबदाऱ्या सांभाळलेल्या राणे यांच्यावर अशा असंवेदनशील व बिनबुडाचे आरोप करून स्वतःचे राजकीय अस्तित्व टिकवण्याची धडपड भरत गोगावले यांनी करू नये. मागील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात यश मिळालेले असताना सन्माननीय नारायणराव राणे यांच्या संदर्भात बेताल वक्तव्य करून महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न राज्याचे मंत्री भरतशेठ गोगावले यांनी करू नये.
कालच्या भरतशेठ गोगावले यांच्या विधानामुळे कार्यकर्त्यांच्या भावना अत्यंत तीव्र व संतप्त झाल्या असून अनेकजण व्यक्त झालेले आहेत. भरत गोगावले यांनी खासदार नारायणराव राणे यांची जाहीरपणे माफी मागावी, त्यानंतरच जिल्ह्यातील महायुतीच्या यापुढील चर्चा होतील, असा इशारा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी पत्रकार परिषदेत दिला. कालच्या सभेत माननीय नारायणराव राणे यांच्या नेतृत्वात निवडणूक जिंकून मंत्री झालेले उदयजी सामंत, आमदार दीपकभाई केसरकर, आमदार निलेशजी राणे आणि राणेसाहेब यांनी घडवलेले शेकडो कार्यकर्ते व्यासपीठावर आणि समोर असताना गोगावले यांनी असे राणेसाहेबांच्या उज्ज्वल कारकिर्दीवर काळा डाग लावण्याचे धारिष्ट करावे, ही सर्वात क्लेशदायक गोष्ट आहे. यापैकी कोणीही या विषयात या विधानानंतर व्यक्त झालेले नाही, ही सर्वात खटकलेली गोष्ट आहे. महायुतीतील घटक पक्षातील सर्वच नेत्यांनी अत्यंत विचारपूर्वक व संयमाने विधाने करावीत. महायुती यशस्वी करण्याची जबाबदारी एकट्या भाजपची नाही, हे ध्यानात घ्यावे.
खरं तर काल महायुतीतले मंत्री भरत गोगावले यांनी एक आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय खासदार नारायणराव राणे साहेबांबद्दल जे एक वक्तव्य केलं ते अत्यंत चुकीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. मी मुद्दाम सकाळपासून या विषयावर प्रतिक्रिया दिली नव्हती, कारण मला माहीत आहे की आमचे सगळे कार्यकर्ते भरत गोगावले सारख्या एका नेत्याचं बंदोबस्त करायला पुरेसे आहेत. आमचे सगळे कार्यकर्ते आणि नेते भरत गोगावले यांच्या वक्तव्यावर व्यक्त झालेले आहेत. पण मला एक सांगायचं आहे भरत गोगावलेंना की सन्माननीय राणेसाहेब हे केवळ कोकणचे नाही तर महाराष्ट्राचे नेते आहेत आणि गेली चार दशकं त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासहित केंद्रीय मंत्री अशी अनेक पदं भूषवलेली आहेत आणि भारतीय जनता पार्टीचं एक भूषण आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मला आश्चर्य वाटतं की गोगावलेंनी असं वक्तव्य करताना महायुतीमध्ये नारायण राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी मंडळी आमदार झाली, ते मंत्री उदय सामंत असतील, मंत्री दीपकभाई केसरकर असतील, मंत्री आणि आमदार निलेश राणे साहेब असतील आणि राणे साहेबांनी घडवलेले शेकडो कार्यकर्ते त्या सभेला उपस्थित होते आणि त्यांच्यासमोर हे विधान करण्याचं धारिष्ट्य त्यांनी दाखवलं, तर ही गोष्ट मात्र मनाला क्लेशदायक आहे आणि माझ्या दृष्टीने हे पूर्णतः चुकीचं आहे. कारण नारायणराव राणेसाहेब हे आमच्या सगळ्यांचं आदराचं स्थान आहे. राणेसाहेब विरोधी पक्षात असताना सुद्धा आमच्यासारख्या कुठल्याही कार्यकर्त्याने राणेसाहेबांबद्दल बोलण्याचं कधी हे केलं नव्हतं किंवा नारायण राणे साहेबांबद्दल अपशब्द कोणी बोललं नव्हता, कारण ते कोकणचं एक सन्मान्य नेतृत्व आहे. तर गोगावलेंना मला एवढंच सांगायचं आहे की पुन्हा कधी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचं किंवा कुठेही राहून अशा पद्धतीचं वक्तव्य करू नये. तुमची राजकीय कारकीर्द आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. पॉस्कोसारख्या इंडस्ट्रीमध्ये अनेक उपक्रम आणि उपद्व्याप करून आपण सन्माननीय आमदार, मंत्री झालेले आहात. त्यामुळे आमचे सगळे कार्यकर्ते पुढच्या वेळेला असं जर काय वक्तव्य करण्याचं धारिष्ट केलं तर खारेपाटण सीमेवरच त्यांचा बंदोबस्त करतील किंवा विमानाने आले तर बांदा सीमेवरच त्यांचा बंदोबस्त करतील. आणि या विधानाबद्दल वरिष्ठ दखल घेतीलच, पण गोगावलेने सुद्धा या सगळ्या वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागितली पाहिजे आणि ही माफी मागितल्याशिवाय महायुतीतला कुठलाही पुढचा निर्णय होणार नाही, अशा पद्धतीची भारतीय जनता पार्टी म्हणून जिल्हाध्यक्ष नात्याने भूमिका आहे.